दोन हजार चौदा आणि एकोणीसचा मोदींचा आणि भाजपचा प्रभाव हा ओसरू लागलाय असं चिन्ह दिसतंय योगेंद्र यादव म्हणतात त्याप्रमाणे त्या भाजपला बहुमत मिळवायला कष्ट पडतील की नाही हे चार जूनला कळेल योगेंद्र यादव यांचा आकडा मी पुन्हा सांगतोय दोनशे तेहतीस जागा भारतीय जनता पक्षाला मिळतील आणि दोनशे अडसष्ट जागा एनडीए ला मिळतील असं ते म्हणत आहेत लक्षात ठेवा हा आकडा आणि चार जूनला आपण तपासूया तपासूया काय होणार आहे कारण लोकशाहीच्या दृष्टीने मोदींचा आणि भाजपचा पराभव होणं आवश्यक आहे लोकसभेच्या निवडणुकीच्या अजून तीन फेऱ्या बाकी आहेत पण चार फेऱ्यानंतरच देशामध्ये वेगळा सूर उमटू लागलेला आहे निवडणुकीच्या सुरुवातीला ही निवडणूक एकतर्फी होणार आहे जिथे का तो मोदी असं म्हणणार आहे आता जरा वेगळं बोलू लागले निवडणूक इंटरेस्टिंग होते निवडणुकीमध्ये अटीतटीच्या लढती होत आहेत असं मोदींच्या बाजूने ओरडणारा गोदी मीडियाही सांगू लागला आहे आशुतोष वासने यांच्यासारख्या विचारवंतांनी सुद्धा लेख लिहून या बदलाची दखल घेतलेली आहे आता ही निवडणूक एकतर्फी होत नाही आहे नक्की पण चार फेऱ्यातलं मतदान पाहता आणि घटलेलं मतदान पाहता भारतीय जनता पक्षाला फटका बसणार ही गोष्टही हळूहळू स्पष्ट होऊ लागलेली आहे या निवडणुकीत मोदींचा दोन हजार चौदा किंवा दोन हजार एकोणीस करिश्मा दिसत नाही आहे दुसरी गोष्ट म्हणजे पहिल्या दोन फेऱ्यानंतर हे भाजपच्या लक्षात आल्यामुळे अबकी बार चारशे पार ही जी घो घोषणा मोदींनी दिली होती ती ते स्वतःही विसरले त्यानंतर भाजपच्या इतर नेत्यांनाही विसर पडला चारशे पार वगैरे सोडा आता तीनशे जागा मिळाल्या तरी खूप झालं असं हे नेते खाजगीत बोलू लागले त्यामुळे ही निवडणूक आता वेगळ्या पद्धतीने रंगणार आहे मोदींच्या विरोधी मतं अधिक प्रबळ बनत आहेत मोदी विरोधी मतदार मतदानासाठी मतदान केंद्रामध्ये जातोय असं चित्र उभं राहिलेलं आहे पण आजपर्यंत कुणीही प्रत्यक्ष आकडा सांगायचं सा धैर्य केलं नव्हतं ते केलं आहे योगेंद्र यादव यांनी योगेंद्र यादव यांना तुम्ही सगळे ओळखता योगेंद्र यादव हे सेफॉलॉजिस्ट आहेत सध्या ते राजकारणात असले स्वराज इंडिया ही त्यांची संघटना असली तरी मूळचे से ते सेफॉलॉजिस्ट आहेत आणि सी एस डी एस या आ, पोलिटिकल सायन्सशी संबंधित संस्थेशी विश्वासार्ह संस्थेशी ते निगडित होते योगेंद्र यादव यांना सेफॉलॉजीचा निवडणूक अंदाज व्यक्त करण्याचा जवळजवळ पस्तीस वर्षाचा अनुभव आहे आणि तुम्हाला माहिती असेल तर एन डी टी व्हीवर किंवा त्यानंतर सेनेनायमिनींवर आपण त्यांना सातत्याने बघितलेलं आहे त्यामुळे योगेंद्र यादव जेव्हा अंदाज व्यक्त करतात तेव्हा चारी बाजूने विचार करून करतात ते काहीतरी सनसनाटी बोलणार नाहीत याची खात्री असते यावेळेला योगेंद्र यादव यांनी मोठा धोका पत्करलेला आहे त्यांनी चक्क या निवडणुकीचा अंदाज व्यक्त केलेला आहे आणि भारतीय जनता पक्षाच्या जागा तर कमी होणारच आहेत पण भाजप आणि एनडीएच्या जागा किती कमी होणार हे त्यांनी स्पष्टपणे एक खास व्हिडिओ बनवून सांगून टाकलेला आहे आपण हा व्हिडिओ का बनवला आहे हेही त्यांनी सांगितलेलं आहे ते असं म्हणतात की हा व्हिडिओ मी आजचा सबसे बडा सच आजचं सगळ्यात मोठं सत्य जनतेसमोर यावं म्हणून सांगतोय आजपर्यंत मोदी जिंकणार भाजप जिंकणार भाजप अपराजित आहे असं सगळेजण आहेत पण तशी परिस्थिती राहिलेली नाही ही निवडणूक जी आहे ती खूज बदलते योगेंद्र यादवांच्या शब्दात सांगायचं तर हे चुनाव करवट बदल रहा आहे परिस्थिती बदलते आहे वातावरण बदलत आहे लोक लोकल लोकभावना जी आहे ती दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसपेक्षा वेगळी होते असं योगेंद्र यादव आपल्याला सांगतायत आणि या व्हिडिओमार्फत ते लोकांपर्यंत पोचण्याचा प्रयत्न करत आहेत हा व्हिडिओ प्रसिद्ध झाल्यानंतर अनेक वेब पोर्टलनी अनेक चॅनलनी त्यांच्या मुलाखतीसुद्धा घेतल्या त्यामुळे आतापर्यंत ते जे काय म्हणाले ते तुमच्यापर्यंत पोचलं असेल हा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर योगेंद्र यादव यांच्या ट्विटर किंवा फेसबुक अकाउंटवर तो उपलब्ध आहे तो यूट्यूबवर सुद्धा उपलब्ध आहे आणि तुम्ही जर माझ्या ट्विटर आणि फेसबुक अकाउंटवर गेलात तर तो व्हिडिओ तुम्हाला सुद्धा पाहायला मिळेल योगेंद्र यादव यांनी काय अंदाज व्यक्त केला आहे हा धक्कादायक अंदाज आहे हे खरं आहे अनेकांना पटणार सुद्धा नाही पण त्यांनी काय अंदाज व्यक्त केला आहे ते आपण जरा पाहूया योगेंद्र यादव म्हणतात की मी कर्नाटक तेलंगणा छत्तीसगड राजस्थान पंजाब उत्तर प्रदेश आणि हरियाणा या राज्यांचा दौरा केला आणि त्यानंतर हा अंदाज व्यक्त करतो आहे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला तीनशे तीन जागा मिळाल्या होत्या हे आकडे लक्षात ठेवा किंवा होतं तर लिहून ठेवा तीनशे तीन जागा मिळाल्या होत्या आणि एच्या एकूण जागा होत्या तीनशे त्रेपन्न भाजपला तीनशे तीन जागा आणि एला तीनशे त्रेपन्न जागा या जागा कशा कमी होणार आहेत राज्यभर हे योगेंद्र यादव आपल्याला सांगत आहेत कर्नाटकापासून त्यांनी सुरुवात केलेली आहे कर्नाटकामध्ये एकूण अठ्ठावीस जागा आहेत यापैकी सव्वीस जागा दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये भाजपला मिळाल्या होत्या यावेळेला ही परिस्थिती नाही आहे कर्नाटकातली परिस्थिती पूर्णपणे बदललेली आहे कर्नाटकामध्ये भारतीय जनता पक्षाच्या दहा जागा कमी होतील म्हणजेच एन डी एच्या दहा जागा कमी होतील असं योगेंद्र यादव यांचं म्हणणं आहे म्हणजे एन डी ए तीनशे त्रेपन्नवरून तीनशे वर येईल दोन हजार हो एकोणीस साली एन डी एला तीनशे त्रेचाळीस जागा होत्या त्यापैकी दहा जागा कर्नाटकात कमी होतील म्हणजे ते तीनशे त्रेपन्नवर येतील त्यानंतर त्या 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 महाराष्ट्र महाराष्ट्रात एन डी एला बेचाळीस जागा अठ्ठेचाळीसपैकी बेचाळीस जागा मिळाल्या होत्या त्या यावेळेला राहणार नाहीत त्या कमी होणार हे सगळ्यांना माहिती आहे योगेंद्र यादव यांच्या मते महाराष्ट्रामध्ये किमान वीस जागा कमी होतील म्हणजे एन डी एचे खासदार आधी तीनशे त्रेपन्न वरून तीनशे त्रेचाळीस वर आले आणि आता तीनशे त्रेचाळीस वरून तीनशे तेवीस वर आले म्हणजे तीस खासदार एकूण कमी झालेले आहेत हे आपल्याला लक्षात घ्यायला पाहिजे त्यानंतर राजस्थान आणि गुजरात राजस्थानमध्ये सव्वीस जागा आहेत आणि गुजरातमध्ये पंचवीस जागा आहेत एक्कावन्न जागा दोन्ही दोन्ही राज्यात मिळू नयेत यापैकी बहुसंख्य जागा भाजपलाच मिळाल्या होत्या गेल्या वेळेला यावेळेला यापैकी दहा जागा कमी होतील असं यादव यांचं म्हणणं आहे म्हणजे एनडीए मगाशी मी तुम्हाला सांगितलं तीनशे तेवीसवर आलं होतं महाराष्ट्रामध्ये ते दहा जागा कमी होऊन राजस्थान आणि गुजरातमध्ये तीनशे तेरावर येईल त्यानंतर हरियाणा पंजाब चंदीगड दिल्ली आणि हिमाचल हरियाणामध्ये दहा जागा आहेत पंजाबमध्ये तेरा जागा आहेत चंदीगडमध्ये एक जागा दिल्लीमध्ये सात जागा आणि हिमाचल प्रदेशात चार जागा या सर्व हरियाणा पंजाब चंदीगड दिल्ली हिमाचल या पाच ठिकाणी मिळून एन डी एच्या दहा जागा कमी होतील असं योगेंद्र यादव यांचं म्हणणं आहे म्हणजे एन डी एच्या जागा तीनशे तेरावरून तीनशे तीन वर आला लक्षात घ्या आपण प्रवास सुरू केला एनडीएचा तीनशे त्रेपन्न पासून तो आता तीनशे तीन वर आलेला आहे त्यानंतर मध्य प्रदेश छत्तीसगड झारखंड या तीन राज्यात फार मोठ्या जागा कमी होणार नाही आहेत पण तीन राज्य मिळून दहा जागा कमी होतील असं यादव म्हणतात म्हणजे तीनशे तीन एन होत्या त्या दोनशे त्र्याण्णव वर आलेल्या आहेत त्यानंतर अत्यंत महत्वाचं राज्य म्हणजे उत्तर प्रदेश आणि त्यासोबत उत्तराखंड उत्तर प्रदेशामध्ये गेल्या वेळेला चौसष्ट जागा मिळाल्या होत्या भारतीय जनता पक्षाच्या युतीला म्हणजे एनडीला डी एला आणि उत्तराखंडमध्ये पाच जागा या जागा पंधराने कमी होतील असं यादव यांचं म्हणणं आहे त्यामुळे दोनशे त्र्याण्णववर आलेले ए दोनशे अठ्ठ्या अठ्याहत्तरवर येईल हे लक्षात घ्या म्हणजे एनडीएच्या जागा आता तीनशे त्रेपन्नवरून दोनशे अठ्ठ्याहत्तरवर आलेल्या आहेत बिहारमध्ये नितीश कुमार भाजप गेल्यामुळे भाजपचा फायदा होईल असं म्हटलं जात होतं पण योगेंद्र यादव यांच्या मते तो होणार नाही आहे बिहारमध्ये गेल्या वेळेला एनडीएला चाळीसपैकी एकोणचाळीस जागा मिळाल्या होत्या त्या आता पंधराने कमी होतील बिहारमध्ये तेजस्वी यादव तुफानी दौरा करतायत त्यांच्या सभांना प्रचंड प्रतिसाद मिळतोय दर दिवशी किमान दहा सभा तेजस्वी यादव घेत आहेत अक्षरशः झपाटल्याप्रमाणे ते प्रचार करतायत त्याचा फायदा आर जे डीला होईल आणि पंधरा जागा एन डी एच्या कमी होतील असं योगेंद्र यादव म्हणणं आहे म्हणजे दोनशे एन डी एच्या जागा दोनशे त्रेसष्टवर वर आल्या त्यानंतर पश्चिम बंगाल ईशान्य भारत आणि युनियन टेरिटरीज म्हणजे केंद्रशासित प्रदेश इथेही सर्व मिळून भाजपच्या आणि एच्या एनडीए अनेक मित्रपक्ष आहेत अनेक ठिकाणी नॉर्थ ईस्टला त्यामुळे एनडीएच्या दहा जागा कमी होतील पश्चिम बंगाल नॉर्थ ईस्ट ईशान्य भारत आणि केंद्रशासित केंद्र, प्रदेश म्हणजे एनडीएच्या जागा दोनशे त्रेसष्ट वरून दोनशे आल्या वर आल्या एनडीएच्या जागा कमीच होणार आहेत का डी एला फायदा होणार नाही आहे का कुठे योगेंद्र यादवांचं असं म्हणणं आहे डी एला फायदाही होतोय एनडीएला पंधरा जागांचा फायदा होतोय तो फायदा होतोय एक म्हणजे आंध्र प्रदेशमध्ये आंध्र प्रदेशमध्ये भारतीय जनता पक्षाचं टी डी पी बरोबर तेलगू देशम पक्षाबरोबर समझोता झाला आहे तिथे दहा जागा भाजपला मिळण्याची शक्यता आहे म्हणजे भाजपच्या पार्ट्यामध्ये दहा जागा इथे पडतील आणि तामिळनाडू केरळ आणि तेलंगणा या तीन राज्यात मिळून आणखीन पाच जागा मिळतील दक्षिणेने दक्षिणेमध्ये भाजपचा प्रवेश हळूहळू होतोय मंदगतीने होतोय पण प्रवेश झालेला आहे आणि तो पुढचं पुढचं पाऊल ते घेत आहेत त्यांचा त्यांचा प्रसार जो आहे तो वाढतो आहे हे प्रत्येक निवडणुकीत आपल्याला दिसलं आहे याही वेळेला आंध्र प्रदेशमध्ये दहा जागा आणि तामिळनाडू केरळ आणि तेलंगणा तेलंगणामधून पाच जागा अशा पंधरा जागांची भर एन डी एच्या पार्ट्यात पडेल म्हणजे आपण जे म्हटलं होतं की दोनशे त्रेसष्ट जागा एन डी एला एन डी ए खाली आलं होतं ते दोनशे त्रेसष्टवरून सर्व जागा मिळाल्या मग आता जर बघितलं सर्व जागा या या सगळं जागांचा हिशोब जर आपण केला तर यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या पासष्ट जागा कमी होत आहेत आणि एनडीएतल्या घटक पक्षांच्या पस् पंचवीस पस्तीस जागा कमी होत आहेत हे लक्षात घ्या म्हणजे फायनली आकडा काय होतो मी तुम्हाला सांगतो पहिल्यापासून मी तुम्हाला आकडा सांगितला भाजपचा आकडा होता तीनशे तीन तो दोनशे तेहतीस वर येतोय आणि एनडीएचा आकडा होता तीनशे त्रेपन्न तो कमी होत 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 दोनशे अडुसष्ट वर येतोय म्हणजे दोनशे बहात्तर पर्यंत सुद्धा भाजप तर पोचत नाहीयेत पण एनडीए सुद्धा पोचत नाहीये असं योगेंद्र यादवांचं म्हणणं आहे आता योगेंद्र यादवांचं हे म्हणणं वादग्रस्त असू शकतं त्यावर मतमतांतर असू शकतात कारण यादव म्हणतात तेवढ्या जागा प्रत्येक ठिकाणी कमी होतील की नाही ही शंका अनेक जण उपस्थित करतील उदाहरणार्थ कर्नाटकात जागा कमी होतील याविषयी काही शंका नाही दहा जागा कमी होतील की आठ जागा कमी होतील एवढाच प्रश्न आहे महाराष्ट्रामध्ये वीसपेक्षा पेक्षा जास्त, जास्त जागाही जागा कमी होऊ शकतात राजस्थान आणि गुजरात मिळून सात आठ जागा तर नक्की कमी होतील कारण राजस्थानमध्ये पाच ते सहा जागा कमी होतील असं सांगितलं जात आहे तिथे तिथल्या राजपूत समाजाचा मोठा रोष भाजपविरुद्ध निर्माण झालेला आहे परंतु दहा जागांचा आकडा योगेंद्र यादव आहेत तो पूर्ण होईल की नाही हे सांगता येत नाही अशा प्रकारे पश्चिम बंगाल नॉर्थ ईस्ट आणि युनियन टेरिटरीजमध्ये सुद्धा दहा जागा ते दाखवत आहेत इथेही कमी जास्त होऊ शकतं म्हणजे योगेंद्र यादव यांच्या आकड्यांविषयी वाद होऊ शकतो चर्चा रांगू शकतात मात्र ते जे म्हणत आहेत की भाजपचा आकडा कमी होईल याविषयी वाद होण्याचं काही कारण नाही आहे लक्षात घ्या भाजप तीनशे तीन होता तो आता दोनशे तेहतीसवर येणार असं योगेंद्र यादवांचं म्हणणं आहे लक्षात घ्या हे माझं म्हणणं नाही आहे हे योगेंद्र यादव यांच्यासारख्या सेफॉलॉजिस्टचं म्हणणं आहे आपण असं धरूया दोनशे तेहतीस दोन तीनशे तीनचं दोनशे तेहतीस एवढा जरी खाली नाही आला तरी भाजपच्या जागा मोठ्या प्रमाणावर कमी होणार याविषयी काही शंका नाही त्यामुळे भाजप स्वतः दोनशे बहात्तरपर्यंत पोहोचेल की नाही ही शंका आहे आणि एन डी एसला सुद्धा योगेंद्र यादव यांच्यामध्ये फक्त दोनशे अडसष्ट जागा मिळतील तेव्हा एन डी सुद्धा बहुमताची पूर्ती करू शकणार नाही पण मग बी जे डी वगैरे जे पक्ष आहेत ज्यांनी सातत्याने भाजपला पाठिंबा दिला आहे त्यांना बरोबर घेऊन भाजप आणि मोदी सरकार बनवण्याचा प्रयत्न करू शकतात पण याचा एक तात्पर्य हे आहे योगेंद्र यादवांचे आकडे पुढे मागे होऊ शकतात की भाजपच्या जागा तीनशे तीनही राहत नाही आहेत त्या कमी होत आहेत आणि माझ्या मते भाजपच्या जागा मग त्या सत्तर कमी होत पंच्याहत्तर कमी होत पासष्ट कमी होत की चाळीस कमी होत भाजपच्या जागा एवढ्या मोठ्या प्रमाणावर कमी होणं हा सुद्धा मोदींना मोठा धक्का आहे हा मोदींचा नैतिक पराभव आहे लक्षात घ्या योगेंद्र यादव यांच्याबरोबर सगळेच सहमत होतील असं नाही त्यांच्याबरोबर मतभेद व्यक्त केले आहेत प्रशांत किशोर यांनी आता काही जण प्रशांत किशोर यांना भाजपचे प्रचारक म्हणतात ती गोष्ट सोडून द्या मात्र प्रशांत किशोर असं म्हणतात की भाजपच्या जागा कमी होणार आहेत हे खरं पण जेवढ्या जागा कमी होणार आहेत तेवढ्या जागा दक्षिण आणि इतर प्रांतातून भरून निघणार आहेत असं प्रशांत किशोर यांचं म्हणणं आहे त्यामुळे त्यांचं असं म्हणणं आहे दोन हजार एकोणीसप्रमाणे भाजप तीनशेपर्यंत पोचू शकतं योगेंद्र यादव यांच्या यांच्या म्हणण्याप्रमाणे भाजपच्या ज्या एवढ्या मोठ्या प्रमाणात जा जागा कमी होणार आहेत तेवढ्या होणार नाहीत ज्या एक वीस पंचवीस तीस जागा कमी होतील त्या दक्षिण आणि इतर ठिकाणून भरून निघतील अशी प्रशांत किशोर यांचं म्हणणं आहे मात्र योगेंद्र यादव यांचे जुने सहकारी सेज डेज लोकनीतीमध्ये काम करणारे दुसरे एक सेफॉलॉजिस्ट किंवा राजकीय विश्लेषक संदीप शास्त्री यांच्या म्हणण्याप्रमाणे संदीप शास्त्रींनी काही आकडा दिलेला नाही पण वातावरण बदललं हे ते मान्य करतात ते असं सांगतात की एक कर्नाटकाचं जरी उदाहरण गेलं घेतलं तरी दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस या दोन्ही विधानसभा निवडणुकीच्या वेळेला दोन हजार तेरा आणि दोन हजार अठराला झालेल्या कर्नाटकामध्ये विरोधी पक्षाचं सरकार होतं आत्ताही दोन हजार तेवीसला विरोधी पक्षाचं सरकार आहे पण विधानसभा निवडणुकीत ज्या जनतेने कर्नाटकमध्ये भाजप विरोधी पक्षांना मतं दिली होती म्हणजे काँग्रेसला प्रामुख्याने मतं दिली होती ती जनता लोकसभेमध्ये मोदींना मत देते असं दोन हजार चौदा आणि एकोणीसला दिसलं होतं यावेळेला चित्र वेगळं आहे एक तर सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे रेवण्णाचं प्राज्वल रेवण्णाचं जे सेक्स स्कॅन्डल आहे ते घडलेलं आहे त्याची मोठ्या प्रमाणावर चर्चा आहे त्यानंतर काँग्रेसने म्हणजे आणि सरकारने यावेळेला महिलांना ज्या मोठ्या प्रमाणात सवलती दिल्या आहेत महिलांसाठी कल्याणकारी ज्या योजना सुरू केल्या आहेत त्याचा फार मोठा प्रभाव आहे आणि तो प्रभाव या लोकसभा निवडणुकीवर सुद्धा पडतोय त्यामुळे भारतीय जनता पक्षाला पूर्वी इतक्या सव्वीस जागा मिळणार नाहीत आठ ते दहा जागा कमी होतील असं संदीप शास्त्रींचं सुद्धा म्हणणं आहे ते म्हणाले वर्स्ट इफेक्ट हा असेल की अर्ध्याहून अधिक जागा सुद्धा कमी होऊ शकतात म्हणजे कर्ना कर्नाटकात जो झालेला आहे तो पूर्णपणे फेरबदल आहे पण दोन हजार चार प्रमाणे परिस्थिती होणार आहे का आपण याचा उत्तर आता देऊ शकत नाही हे अंदाज आहेत हे लक्षात घ्या दरवेळेला अंदाज व्यक्त झाला की त्यावर आरोप प्रत्यारोप करायचे हे प्रकार आपण थांबवले पाहिजेत हे अंदाज आहे या अंदाजाच्या आधारे वारं राजकीय वारं कोणत्या दिशेने वाहत आहे याचा अंदाज आपण घेऊ शकतो दीपक गुप्ता जे आहेत इंडिया टुडेचे किंवा ऍक्सिसचे हे सुद्धा असं म्हणत आहेत प्रशांत किशोर यांच्याप्रमाणे दोन हजार एकोणीसच्या परिस्थितीत फारसा फरक पडणार नाही भाजपला चारशे वगैरे जागा मिळणारच नाही हे राजीप सरदेसाई सुद्धा मान्य करतात भारतीय जनता पक्षाच्या जागा निश्चितपणे कमी होतील हेही ते मान्य करतात मात्र भाजप बहुमताच्या खाली जाईल हे त्यांना अजूनही मान्य नाही मात्र योगेंद्र यादव पुन्हा पुन्हा सांगतात ठामपणे सांगतात की भाजप आणि एन डी ए दोघंही बहुमताच्या जवळ राहणार नाही आता चार जूनला नेमकं काय होणार आहे कशाप्रकारे होणार आहे आणि यातला कुणाचा अंदाज बरोबर ठरतो हे आपल्याला कळेल एक गोष्ट निश्चित आहे दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये जो फरक मला दिसतोय तो हा आहे की यावेळेला नरेंद्र मोदींना प्रोजेक्ट करायचा मोठ्या प्रमाणावर चौदा आणि एकोणीसपेक्षा जास्त प्रोजेक्ट करायचा प्रयत्न आणि मोदीजी की गॅरंटी म्हणून प्रचार करायचा प्रयत्न भाजपने केला असला तरी मोदींची लाट वगैरे देशात नाही दोन हजार राष्ट्रवादाचा किंवा पाकिस्तान विरोधाचा मुद्दा सुद्धा नाही दोन हजार एकोणीसला बालाकोट घडलं होतं तो मुद्दा सुद्धा नाही ठिकठिकाणी स्थानिक मुद्दे प्रभावी ठरत आहेत जसं मी आता सांगितलं कर्नाटकामध्ये सुद्धा स्थानिक सरकारचं काम हे महत्वाचं ठरतंय मोदींचा करिश्मा संपलेला नाहीये पण पूर्वी इतका त्याचा परिणाम नाही आहे महाराष्ट्रामध्ये मोदी अठराहून जास्त सभा घेत आहेत उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना काउंटर करण्यासाठी राहुल गांधींना काउंटर करण्यासाठी नाही राष्ट्रीय मुद्द्यावर बोलण्यासाठी नाही पवार आणि ठाकरे यांचा पराभव करण्यासाठी मोदी आपली प्रतिष्ठा पणाला लावत आहेत बिहारमध्येही तेच होतं पश्चिम बंगालमध्येही स्थानिक मुद्दे प्रभावी ठरत आहे संदेश खालीचा मुद्दा प्रभावी ठरलाय ते कसं बोगस प्रकरण आहे हे ममता बॅनर्जींनी सिद्ध केलेलं आहे मोदी जे शाकाहाराचा पुरस्कार करतात त्या मुद्द्यावर सुद्धा पश्चिम बंगालमध्ये मोठा प्रचार चाललेला आहे म्हणजे राष्ट्रीय मुद्दा नाही स्थानिक मुद्दे प्रभावी ठरत आहेत आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट राम मंदिराचा मुद्दा प्रभावी ठरेल या निवडणुकीत असं भाजपला वाटत होतं तो मुद्दा उत्तर प्रदेशच्या काही भागात अयोध्येच्या आजूबाजूच्या भागातच प्रभावी ठरतोय असं दिसतंय तो देशभर निवडणुकीचा मुद्दा सुद्धा झालेला नाही त्यापेक्षा मोदी जे गरीबांना रेशन देतात ऐंशी कोटी गरीबांना कल्याणकारी योजनांमधून जे रेशन मिळत आहे दर महिन्याला पाच किलो तो मुद्दा अधिक प्रभावी ठरतोय आणि कदाचित त्याची मदत मोदींना होऊ शकेल मात्र दोन हजार चौदा आणि एकोणीसचा मोदींचा आणि भाजपचा प्रभाव हा ओसरू लागलाय असं चिन्ह दिसतंय योगेंद्र यादव म्हणतात या त्याप्रमाणे भाजपला बहुमत मिळवायला कष्ट पडतील की नाही हे चार जूनला कळेल योगेंद्र यादव यांचा आकडा मी पुन्हा सांगतोय दोनशे तेहतीस जागा भारतीय जनता पक्षाला मिळतील आणि दोनशे अडसष्ट जागा एन डी एला मिळतील असं ते म्हणत आहेत लक्षात ठेवा हा आकडा आणि चार जूनला आपण तपासूया तपासूया काय होणार आहे कारण लोकशाहीच्या दृष्टीने मोदींचा आणि भाजपचा पराभव होणं आवश्यक आहे मित्रो आज इथेच थांबतोय शेवटी पुन्हा एकदा निखिल वागळे ओरिजिनल हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका हे चॅनल विनामूल्य आहे